सोशल मीडिया एक्सवर एक व्हिडिओ ट्विट होतो. हा व्हिडिओ ट्विट करतात आमदार रोहित पवार आणि हा व्हिडिओ असतो त्यावेळेसचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा. माणिकराव कोकाटे पावसाळी अधिवेशनादरम्यान आपल्या मोबाईलवर रम्मी खेळत असल्याचा हा व्हिडिओ आहे. त्यानंतर या व्हिडिओची चर्चा झाली आणि आता थेट रोहित पवार यांना नाशिक न्यायालयाची पायरी चढावी लागणार आहे. काय आहे हे सविस्तर प्रकरण पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किरण नाईक आणि तुम्ही बघत आहात लोकमत. नुकतंच पावसाळी अधिवेशन पार पडलं. विधिमंडळामध्ये कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे मोबाईलवर रम्मीचा गेम खेळतायत असा व्हिडिओ आमदार रोहित पवार यांनी एक्सवर टाकला. त्यानंतर कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचं पद हे दत्तात्रय भरणे यांना देण्यात आलं आणि क्रीडा मंत्रीपद हे माणिकराव कोकाटे यांना देण्यात आलं. त्यामुळे माणिकराव कोकाटे यांनी प्रचंड राग देखील माध्यमांमध्ये व्यक्त केला. त्यांनी दावा केला का हा व्हिडिओ मॉर्फ आहे, मी रम्मी खेळत नव्हतो, ही जाहिरात आहे. आणि आता या संदर्भात नाशिकच्या जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये एक खटला दाखल करण्यात आला आहे. मनोज पिंगळे, ॲडव्होकेट मनोज पिंगळे यांनी हा खटला माणिकराव कोकाटे यांच्या वतीनं रोहित पवार यांच्या विरोधात दाखल केलाय. काय म्हणतायत ॲडव्होकेट, पाहूया.
अ, माणिकराव कोकाटे यांनी जी कंप्लेंट दाखल केली, प्रायव्हेट कंप्लेंट रोहित पवारांविरुद्ध, अ, त्याच्याविरुद्ध दावा आता मॅजिस्ट्रेट कोर्टाने दाखल करून घेतला आहे आणि चोवीस नऊ ही पुढची तारीख दिलेली आहे आणि त्या तारखेला माणिकराव कोकाटे नामदार साहेब स्वतः उपस्थित राहून कंप्लेंटबद्दल व्हेरिफिकेशन करणार आहेत. त्याच्यामुळे चोवीस नऊला माणिकराव कोकाटे हे कोर्टामध्ये येतील आणि ते स्वतः व्हेरिफिकेशन कंप्लेंटचं करतील.
नेमकं दावा काय दाखल करण्यात आला आणि कशासाठी दाखल केला?
नाही, दावा मुख्यतः हाच आहे की त्यांनी त्यांच्या ट्विटरवरनं एक स्टेटमेंट केलं होतं की कोकाटे साहेब विधान मंडळामध्ये रमी खेळत आहेत. तर आमचं म्हणणं होतं की ते रमी खेळतच नव्हते, तो व्हिडिओ मॉर्फ होता, ते सगळं खोटं होतं आणि त्याचं खूप मोठं डिफेमेशन नामदारांना सहन करावं लागलं आणि त्या मानहानी त्यांची जी झाली त्याच्याबद्दल त्यांनी हा दावा दाखल केलेला आहे आणि त्याची त्यांना मोठी एक शिक्षा पण, त्यांची काही दोष नसताना त्यांना ती शिक्षा भोगावी लागली. म्हणजे ते कृषी मंत्रीपद त्याच्यामध्ये त्यांचं गेलं आणि अनेक डिफेमेटरी स्टेटमेंट ट्विटरवर त्यांच्या हँडलवर आलेले आहेत, ते सगळे आम्ही प्रूफ्स म्हणून आमच्या प्रायव्हेट कंप्लेंट्समध्ये जोडलेले आहे. त्याची दखल माननीय न्यायालय जरूर घेईल आणि याच्यामध्ये रोहित पवारांना न्यायालयात उपस्थित राहावंच लागेल. आणि हा व्हिडिओ कुठून आणला, नंतर ते कोणता गेम खेळत होते, कारण रम्मी हा गेम म्हटल्यानंतर त्यांच्या ट्विटरवर अनेक आहे की ते जुगार खेळत आहेत का, असे पण प्रश्नचिन्ह निर्माण केले गेले. तर त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं पण त्यांना द्यावी लागतील. नाही, चोवीस तारखेला त्यांनी जी कंप्लेंट केली आहे त्याचं एक व्हेरिफिकेशन स्टेज असते दी इन लिगल टर्म्स, तर ती पूर्ण करावी लागेल.
आणि ते त्यांची बाजू पण म्हणजे तुम्ही तुमची.
ते त्यांची बात ती त्यांची बाजू मांडतील, न्यायालय त्यांना काही प्रश्न विचारेल.
अ, ते आता जशी केस पुढे जाईल तसं ते ठरेल.
त्यांच्या वकिलाकडनं आज कोणी आले?
आज कोणी आलेलं नाही, म्हणजे आता ते स्टेज पण नाही की त्यांच्या वकिलांनी उपस्थित राहावं.
येस.
नोटीसला कोणते उत्तर आलेलं नाही ना?
हां, त्यांच्या आम्ही जी नोटीस दिली त्याला कोणते उत्तर आलेलं नाही. त्यांनी त्या नोटीसाची उलट खिल्ली उडवलेली आहे. त्यांच्या ट्विटरवरती नोटीस टाकली आमची त्यांनी.
किती दिवसाची मुदत दिली होती आपण?
मी सात दिवसाची त्यांना मुदत दिली होती. त्यामध्ये जर उत्तर आलं असतं तर ही वेळ आमच्यावर आली नसती न्यायालयात येण्याची.
कोणत्या न्यायालयात हे खटला दाखल, कोणत्या न्यायालयात?
अ, माननीय अ, न्यायालय नरवाडिया मॅडमकडे खटला सुरू आहे.
नाशिक जिल्हा न्यायालयामध्ये रोहित पवार यांच्या विरोधात माणिकराव कोकाटेंनी खटला दाखल केला. या संदर्भात चोवीस नऊ रोजी स्वतः मंत्री असलेले माणिकराव कोकाटे यांना कोर्टामध्ये हजर राहून हे घटनाक्रम, हे प्रकरण काय आहे हे न्यायालयाला सांगावं लागेल. त्यानंतर रोहित पवार यांना नाशिक कोर्टात यावं लागेल का आणि ह्या प्रकरणामध्ये काय नवनवीन घडामोडी पाहायला मिळतात हे पाहणं देखील तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. या व्हिडिओबद्दल आपलं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. असेच नवनवीन व्हिडिओ पर माहितीसाठी लोकमतला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. मी किरण नाईक, लोकमत डॉट कॉमसाठी नाशिक.